नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एक जून दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण तेवीस हजार नऊशे बेचाळीस कांदा गोण्यांची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सहाशे पंचवीस रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान